पाच महिन्यांपूर्वी इंस्टाग्रामवर ओळख झालेल्या कॉलेज तरुणीला तू मला खूप आवडते, मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे असे गोड बोलून तिच्या मोबाईलवर सतत फोटो काढले. त्यानंतर तिला लॉजवर नेऊन दोघांचे फोटो सेशन सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देऊन त्या कॉलेज तरुणीवर बलात्कार करण्यात आला. या घटनेतील एक सतरा वर्ष एक महिना वय असणारी अल्पवयीन तरुणी राहुरी शहर हद्दीत राहत असून ती बारावीच्या वर्गात शिक्षण घेते आहे. पीडित कॉलेज तरुणीची एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये यश डवले याच्यासोबत इंस्टाग्रामवर ओळख झाली. त्यानंतर दोघांचे एकमेकांसोबत फोनवर बोलणं सुरू होतं. त्यांच्यात चांगली मैत्री झाली. दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी ती कॉलेज तरुणी दुपारी बारा वाजता कॉलेज सुटल्यावर घरी जाण्यासाठी राहुरी बसस्थानक समोरील हायवे रोडवर उभी असताना तेथे आरोपी तरुण आला. तो तरुणीला म्हणाला की मला तुझ्यासोबत बोलायचं आहे, आपण शनी शिंगणापूर येथे जाऊ आणि तिकडे निवांत बोलू, असं म्हणून आरोपीने तरुणीला मोटरसायकलवर बसवून राहुरी ते शनी शिंगणापूर रोडवरील उमऱ्यागावच्या शिवारात असलेल्या एका हॉटेलच्या रूममध्ये घेऊन गेला. तेथे गेल्यानंतर तरुणीने आरोपीला विचारलं की तू मला इथे का घेऊन आलायस? त्यावर तो म्हणाला की तू मला खूप आवडतेस, मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे, असं म्हणून त्याने कॉलेज तरुणीला मिठीत घेऊन विनयभंग केला. दोघांचे फोटो मोबाईलमध्ये काढून तिला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. त्यानंतर तू जर कोणाला काही सांगितलं तर तुझे फोटो व्हायरल करेन अशी आरोपीने धमकी दिली. आणि त्यानंतर दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांनी कॉलेज सुटल्यानंतर आरोपी यश याने कॉलेज तरुणीला फोन करून राहुरी विद्यापीठ येथे बोलावले. तू जर येथे आली नाहीस तर तुझे फोटो व्हायरल करेन अशी धमकी दिली. त्यामुळे तरुणी रिक्षाने राहुरी विद्यापीठाच्या गेटजवळ पोहोचली आणि तेथे आरोपी यश हा मोटरसायकलवर आला. त्याने कॉलेज तरुणीला मोटरसायकलवर बसवून तिला नगर मनमाड राज्य महामार्गावरील नांदगाव शिंगवे या शिवारातील अनिकेत लॉजवरील एका रूममध्ये घेऊन गेला. तेथे आरोपी तरुणीला म्हणाला, मला दोन हजार रुपये दे. तेव्हा तरुणी म्हणाली की माझ्याकडे पैसे नाहीत. ते असं म्हणाली असता त्याने तरुणीच्या हाताचे चापटेने मारहाण करून शिवीगाळ केली आणि म्हणाला, तू माझ्या काही कामाची नाहीस, तू इथून निघून जा. आणि रूममधून बाहेर जात असताना आरोपीने तिला हाताला धरून रूममध्ये ओढले आणि मला म्हणाला, मला तुझ्याशी सेक्स करायचा आहे. तेव्हा तरुणीने त्याला नकार दिला. त्यावर आरोपी म्हणाला की तू जर माझ्याशी शरीरसंबंध ठेवले नाहीस तर मी तुझे फोटो व्हायरल करेन, अशी धमकी देऊन आरोपी यश याने पीडित कॉलेज तरुणीवर बलात्कार केला. त्यानंतर तू जर कोणाला काही सांगितलेस तर तुझे फोटो फेसबुक आणि इंस्टाग्रामवर व्हायरल करेन आणि तुझी इज्जत घालवेन अशी धमकी दिली. घरी आल्यानंतर पीडित तरुणीने कॉल कॉलेजमध्ये हा घडलेला प्रकार तिच्या आईला सांगितला. त्यानंतर कॉलेज तरुणीने नातेवाईकांसह राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेतली. तरुणीने दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी यश अनिल डवले, राहणार जोगेश्वर आखाडा, तालुका राहुरी यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे सतरा दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम चौसष्ट एक, चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर दोन, शहात्तर एकशे पंधरा दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे बावन्न तसेच बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम कलम चार, आठ, बारा, मारहाण, विनयभंग तसेच बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.